नमस्कार शेतकरी बंधूंनो, पीएमचा 20वा हप्ता आणि नमोचा 7वा हप्ता आज जमा, अतिशय आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, अनेक दिवसापासून शेतकऱ्यांना पीएमचा 20वा आणि नमोचा 7व्या हप्त्याची प्रतीक्षा लागली होती. अशाच आता थेट पीएमचा 20वा आणि नमोचा 7वा हप्ता आज वितरित केला गेला आहे. नमो शेतकरी योजनेच्या लाभाची वाट पाहणाऱ्या बळीराजासाठी ही अत्यंत बातमी समोर आलेली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 7व्या हप्त्याचे 93 लाख शेतकऱ्यांना हप्ते हे वितरित केले जाणार आहे, अशी माहिती आता समोर आलेली असून मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता वितरणासंबंधी या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्री कार्यालयाकडून ही माहिती देण्यात आलेली असून तसेच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत देशातील कोट्यावधी शेतकऱ्यांना दर 4 महिन्यांनी 2000 रुपये या खात्यामध्ये थेट खात्यामध्ये वितरित केले जातात. मित्रांनो, आतापर्यंत या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 19 हप्ते जमा झाले असून आज अखेर 20वा हप्ता वितरित केला गेला आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या नमोचा 7वा आणि केंद्र सरकारचा पीएमचा 20वा हप्ता आज मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा केला असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2 ऑगस्ट 2025 रोजी खात्यावर जमा होणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.